नमस्कार शेतकरी मित्रांनो, अभिषेक मुरलीधर ढाकणे, ज्ञानेश्वरी ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सर्वात मोठा इंडस्ट्रियल प्लांट, जो की आज शेवगावमध्ये आपण उभारलेला आहे, ज्याची कॅपॅसिटी 5 टन पर डे आहे. हा प्लांट माऊली डाळ मिल या नावाने इथे आपल्याला पाहायला मिळेल. यामध्ये 5 टन डेली हरभऱ्याची डाळ ही बनवली जाते. संदीप इथापे म्हणून 25 वर्षाचे युवा उद्योजक आहे. या उद्योजकाने एक आज दाळमिल क्षेत्रात त्यांचं चांगलं नाव केलेलं आहे. दाळमिलसाठी काय काय लागतं, रॉ मटेरियल कुठून घेतलं पाहिजे, त्यानंतर प्रोसिजर कशी केली पाहिजे, मार्केटला कसं विकलं पाहिजे, जिल्हा उद्योग केंद्राकडनं, कृषी विभागाकडनं कोणत्या कुठल्या सबसिडीज आहेत, यासाठी आपण त्यांना मदत केली. आज ते एक सक्षम असे उदाहरण आमच्यासाठी आहेत. या उद्योजकाकडे बघून अनेक तरुणांनी दाळमिल क्षेत्रात उतरलं पाहिजे आणि महाराष्ट्रातील दाळमिल उद्योजकात पुढे जाऊन एक प्रगती केली पाहिजे. ज्ञानेश्वरी ॲग्रो इंडस्ट्रीज दाळमिल मशिनरी बनवतो. बेसन मिल, आटा मिल, ग्रेडिंग प्लांट याही उद्योजकांसोबत आज आपण आहोत. अधिक माहितीसाठी संपर्क साधावा ज्ञानेश्वरी ॲग्रो इंडस्ट्रीज, घोडेगाव MIDC, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. खालील नंबरवर आम्हाला फोन करावा. नमस्कार.